जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीबद्दल आज आपण एक नवीन अपडेट पाहणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला तारीख दिसत असेल 9 ऑगस्ट ट्रेनिंग. या संपूर्ण माहिती डिटेलमध्ये घेणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण राज्यामध्ये 17,000 पदांची पोलीस भरती चालू आहे आणि त्याबरोबर लेखी परीक्षा 7 ऑगस्ट, जवळपास भरपूर ठिकाणची लेखी परीक्षेची जी काही तारीख निघालेली आहे ती 7 ऑगस्टला, सॉरी 7 जुलैला नियोजित आहे. आता मीरा भाईंदरचं सुद्धा एक अपडेट आलेली आहे. मीरा भाईंदरचे सुद्धा अजून ग्राउंड संपले नाही, पण नियोजित तारीख जी आहे लेखी परीक्षाची ती 7 जुलैला केलेला आहे. त्याबद्दल परिपत्रक सुद्धा आलेलं आहे की बाबा जवळपास भरपूर असे जिल्हे आहेत ज्याची लेखी परीक्षा ही 7 जुलैला होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, हे झालं. त्याच्यानंतर आज जे काही न्यूज आलेली आहे, आज जो काही परिपत्रक आलेला आहे त्यामध्ये आपल्याला म्हटलेलं आहे की ही जी पोलीस भरती आहे, ही महाराष्ट्रातील जी काही 17,000 पदाची पोलीस भरती चालू आहे, ह्या पोलीस भरती कंप्लीट करून 9 ऑगस्टला, म्हणजे मित्रांनो आता चालू आहे तुमचं जुलै आणि ऑगस्ट पर्यंत यांना ट्रेनिंग सेंटरला पाठवण्याची तयारी चालू आहे. मित्रांनो, जे आता 9,000 जे काही 9 ऑगस्ट आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 9 ऑगस्टला ट्रेनिंग सेंटरला यांना ट्रेनिंगला पाठवण्याची तयारी चालू आहे. म्हणजे एवढं फास्ट मध्ये या वर्षाची पोलीस भरती राबवली जात आहे. तुम्ही सर्वजण बघतायत, जेव्हापासून पोलीस भरतीला सुरुवात झाली तेव्हापासून सगळं स्तरावरतून विरोध होता. पावसाळा चालू आहे, पोलीस भरती नको, पोलीस भरती नको, आत्ता नको, मैदानी चाचणी पावसाळा झाल्यानंतर घ्या. परंतु आता तुम्ही बघतायत काही झालं तरी पोलीस भरती प्रक्रिया जी आहे ती कंप्लीट करण्याची मानसिकता आहे. त्यामुळे येणारी पोलीस भरती कंप्लीट करण्यासाठी त्यांनी आता ट्रेनिंगची सुद्धा डेट काढून टाकली की बाबा या तारखेला ट्रेनिंग सेंटरला पाठवण्यात येणार आहे. आता आपण बघतोय भरपूर असे जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये कंप्लीट झालेले ग्राउंड, मेरिट सुद्धा लागलेली आहे आणि मेरिट मित्रांनो बघू शकतो आपण कमी प्रमाणात लागते, ओपनची कमी लागते, इतर कास्टवाल्यांची सुद्धा कमी लागते. जर ओपनचं बघितलं मागच्या वर्षापेक्षा या वर्षी मेरिट कमी लागताना आपल्याला पाहायला मिळते. तुरळक काही जिल्हे असे आहेत की त्या ठिकाणी मेरिट जास्त लागलेली आहेत. उदाहरणार्थ आपण घेऊया चालक अहमदनगर या ठिकाणी मेरिट काय लागलेले आहे, जास्त लागलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं. पण भरपूर असे ठिकाण आहेत की ज्या ठिकाणी मेरिट अतिशय कमी प्रमाणात लागलेली आहे. मित्रांनो, या वर्षी खूप मोठा चान्स मिळालेला आहे तुम्हाला पोलीस होण्याचा. आणि हा मुंबईबद्दल जर सांगायचं ठरलं तर बघा, हॉल तिकीटची जे काही प्रोसेस आहे ते सुरू झालेली आहे.
आणि हॉल तिकीट लवकरच जनरेट होणार आहेत. आता मग ते चालकचे आधी होणार आहेत, नंतर शिपाईचे होणार आहेत. परंतु मुंबईचं सुद्धा लवकरात लवकर पेपर ग्राउंड सगळं कंप्लीट करणार आहेत. पण या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट पाहायला मिळणार, मुंबई जर सोडलं, कारण मुंबई जर सोडलं तर बाकीचे जेवढे काही जिल्हे आहेत त्यांचं सर्वांचं ग्राउंड संपवून, लेखी परीक्षा संपवून, फायनल मेरिट लावून त्यांना ते 9 ऑगस्ट पर्यंत ट्रेनिंगला पाठवण्याची तयारी आहे. आता याच्यामध्ये अपवाद मुंबईचा राहणार, कारण मुंबईचा जी काय भरती प्रोसेस आहे ती अजून सुरू नाही झाली आहे आणि ती 9 ऑगस्ट पर्यंत कंप्लीट होणार नाही. त्यामुळे मुंबई जर सोडलं तर इतर ठिकाणी 100% मुलं जातीलच ट्रेनिंगला 9 ऑगस्ट पर्यंत. आता बघतोय आपण रिझल्ट पण फटाफट लागतायत. 7 जुलैला तर तुमचं लेखी परीक्षा सुद्धा होऊन जाणार आहे. त्याच्यानंतर काही दिवसांमध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट वगैरे होऊन तयार आहेत. मित्रांनो, ही सगळी काय जी धावपळ चालू आहे ती धावपळ चालू आहे विधानसभेची इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून. तुम्ही पाहतायत विधानसभा ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये सुरू होणार आहे. त्याच्या अगोदर 9,000 या 17,000 पदाची पोलीस भरती आणि त्याच्या पाठोपाठ डिसेंबरमध्ये आणखी 9,000 पदांची पोलीस भरतीची निघण्याची शक्यता म्हणजे काढण्याचं नियोजन चालू झालं आहे. मित्रांनो, यावर्षी मुलींना विशेष चान्स आहे, मुलींना विशेष चान्स आहे पोलीस होण्याचं. त्यांची जी काही मेरिट आहे, फायनल मेरिट ही 2 अंकी सुद्धा लागणार नाहीये. त्यामुळे मुलींसाठी खूप मोठा चान्सेस आहेत यावर्षी पोलीस होण्याचं. आणि जे मुलं मुंबईला फॉर्म टाकलेले असतील, जरी तुम्हाला ग्राउंडमध्ये मार्क कमी येत असेल तरी मित्रांनो प्रॅक्टिस करत राहा. ग्राउंडमध्ये आपल्याला जास्तीत जास्त मार्क कसे वाढवता येतील या गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्या, कारण ग्राउंडची मेरिट मुंबईची सुद्धा कमीच लागणार आहे. त्यामुळे जरी तुम्हाला पासिंग मार्क जरी मिळवता आलं, 25 मार्क जरी मिळवता आलं, उदाहरणार्थ 25 मार्क OBC, EWS, SBC, ST असे कास्टवाले जे काय आहेत त्यांना फक्त इव्हन 25 म्हणजे पासिंग मार्कावरती सुद्धा त्यांचं लेखीसाठी ते क्वालिफाईड होऊ शकतात, अशी सिच्युएशन आहे. त्यामुळे मित्रांनो तयारी जोरात चालू ठेवा आणि मुंबईचं मेरिट, महिलांचं मेरिट याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढंच तुम्हाला माहिती द्यायची होती. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.